नमस्कार. धाराशिवामधील व महाराष्ट्रामधील सर्वच माझ्या मित्रमंडळीला आजच्या दीपावली पाडव्याच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा. कारण सर्व सुखी राहिले पाहिजेत, सर्वजण निरोगी राहिले पाहिजेत आणि त्यासाठी सर्व माझ्या मित्रमंडळीने व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. कारण व्यायाम म्हणजे तुमचं सुखी जीवन आहे. व्यायाम न करणे म्हणजे तुमचं रोगील शरीर आहे आणि ज्या वेळेस शरीराला रोग लागतो त्यावेळेस डॉक्टरची भरती होते आणि ते रिकवर करण्यासाठी लाखो रुपये खर्च होतात. ते खर्च वाचवून तुमचं शरीर निरोगीदायी राहावं यासाठी आता मारलेले खोरे, हे खोरे रेग्युलर मारा. हे हे पट्टा हे शंभर दोनशे तीनशे खोरे असतील रेग्युलर, एक दहा वीस पाच पन्नास मारीत मारीत शंभर दोनशेपर्यंत मारा. असा घाम काढा. जोपर्यंत तुमच्या घाम येत नाही तोपर्यंत तुमच्या शरीरातले रोग बाहेर पडत नाही. डॉक्टरच्या गोळ्या फक्त तुमच्या शरीरामध्ये असणारे रोग दबवण्याचं काम करतात, शरीराच्या बाहेर रोग काढण्याचं काम गोळ्या डॉक्टरच्या करत नाहीत. मग तुम्हाला शरीरातले बाहेर रोग काढायचे असतील तर तुमच्या शरीरातलं पाणी घामाच्या माध्यमातून बाहेर काढलं पाहिजेत आणि ते पाणी काढण्यासाठी खोरे मारले पाहिजेत, जोर मारले पाहिजेत, रनिंग केली पाहिजेत, उठबशा काढल्या पाहिजेत, योगासनं केले पाहिजेत. हे सर्व तुम्ही जर केलं तर आयुष्यात तुम्हाला रोग जवळ सुद्धा येणार नाही, शिवणार नाही. आणि एक लक्षात ठेवा, गाडीला दोन चाकं असतात. ती दोन चाकं म्हणजे आपली धर्मपत्नी आणि आपण. तिला सुद्धा सकाळी पहाटे पाच वाजता आपल्यासोबत किमान एक तास तिला व्यायाम द्या. सहा वाजेपर्यंत तिचा व्यायाम घ्या. तुम्ही जे जे करता ते ते तुमच्या पत्नीला करायला लावा. ते एक गाडीचं दुसरं चाक आहे.
एक चाक निखळलं तर गाडी चालत नाही, म्हणून दोन्ही गाडीचे चाक समान चालले पाहिजे, ती चाक मजबूत असले पाहिजेत, निरोगी असले पाहिजेत आणि आपला संसार सुखी असला पाहिजे. ते सुखी संसार ठेवण्यासाठी रेग्युलर नियमित व्यायाम करा. व्यायाम केल्याशिवाय तुम्ही चांगलं जीवन जगू. माझ्या मित्रमंडळीनो, तुम्हाला माझी विनंती आहे की नेहमी तुळजा भवानी स्टेडियमवर नियमित व्यायामला या. किमान शरीराला तीन तास द्या, सहा ते नऊ, सातला आला तर सात ते दहा आणि आठला आला तर आठ ते अकरा, हे तुम्ही क्रम ठेवाच, पण रेग्युलर सहाला व्यायाम द्या. सहा ते नऊ वाजेपर्यंत पूर्ण व्यायाम करा, शरीर तंदुरुस्त करा, चांगलं जीवन जगा, निरोगी शरीर ठेवा. तुमच्या कुटुंबाला भावी आयुष्याची सर्व येणारे दिवस निरोगीदायी जावे आणि तुमचं कुटुंब अत्यंत आनंदमय निरोगी जीवन राहून जगावं, एवढीच तुम्हाला आजच्या दीपावली पाडव्याची मनपूर्वक शुभेच्छा. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि महत्त्वाचं, जर या व्यायाममध्ये अजून काय सुधारणा करायची असेल तर कमेंटमध्ये लिहा. आणि चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी, शरीरासाठी अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.